काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात केलेल्या तुलनामुळे तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रात उमटल्या आहेत. या वक्तव्याच्या विरोधात नागपूर येथील महाल परिसरात गांधी गेटजवळ भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक आंदोलन छेडले आणि चप्पल मारो आंदोलन करीत निषेध नोंदविला. भाजप कार्यकर्ते व नेत्यांचा आरोप आहे की अशा प्रकारच्या तुलना करून सपकाळ यांनी इतिहासाचा विपर्यास केला असून कोट्यावधी हिंदू आणि शिवभक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी कठोर भूमिका घेत सपकाळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी केली. तसेच जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत त्यांना नागपूर शहरात प्रवेश करू दिला जाणार नाही, असा इशारा भाजप नेत्यांनी दिला. बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.